त्या संध्याकाळी आकाश ढगांनी भरलेलं नव्हतं, पण माझ्या मनात मात्र काळोख दाटून आला होता. पुण्याच्या स्टेशनवर उभा असताना आजूबाजूला लोक होती, गाड्या होत्या, आवाज होता, पण माझ्या आत प्रचंड शांतता होती. ती शांतता धोकादायक असते हे मला तेव्हा कळत नव्हतं. हातात छोटी बॅग होती. आयुष्यभराचं दुःख त्यात मावत नव्हतं, पण आयुष्य संपवायचा निर्णय मात्र त्यात होता. आईचं रडणं, बाबांची शांत नजर, तुटलेली स्वप्न, हरवलेलं प्रेम, सगळं मागे टाकून आज इथून पुढे जायचं ठरलं होतं. तेवढ्यात ती आली. ना मोठा आवाज, ना लक्ष वेधून घेणारी हालचाल. फक्त माझ्या शेजारी येऊन उभी राहिली. क्षणभर मला वाटलं तीही माझ्यासारखीच कुठेतरी हरवलेली असावी. ती माझ्याकडे पाहत होती. नजरेत दया होती, उपदेश नव्हता, फक्त ओळख होती. जणू तिला माझं दुःख आधीच माहीत होतं. ती काही क्षण गप्प होती. मग अगदी हळू आवाजात म्हणाली, जर जायचंच असेल तर आधी थोडा वेळ थांब. काही लोक थांबले म्हणून आज जिवंत आहेत. ते शब्द कानातून नाही, थेट छातीत घुसले. मी तिच्याकडे पाहिलं. पहिल्यांदाच कोणीतरी माझ्या निर्णयावर प्रश्न विचारत होतं. आम्ही एकाच बाकावर बसलो. नाव विचारलं नाही, ओळख करून दिली नाही, कारण काही ओळखी नावाशिवायच खोल असतात. मी विचारलं, तू इथे का आहेस? ती थोडीशी हसली. तो हसणं नव्हतं, ती एक थकलेली शांतता होती. कोणी माझ्यासाठी थांबत नाही म्हणून मी इतरांसाठी थांबते. त्या वाक्यानं माझ्या डोळ्यात पाणी आणलं. ती बोलायला लागली. तिचं प्रेम होतं खूप साधं, पण प्रामाणिक. ती म्हणाली, मी ज्या माणसावर प्रेम केलं त्याने मला कधी मारलं नाही, फसवलं नाही. पण एक दिवस म्हणाला, माझ्या आयुष्यात तू नाही बसत. इतकंच. घरात सांगितलं तर म्हणाले, मुलीचं दुःख काही दिवसात जातं. पण कोणी हे विचारलं नाही की ती मुलगी आतून तुटली आहे का? ती बोलत होती आणि मी ऐकत होतो. पहिल्यांदाच माझ्या वेदनेपेक्षा कुणाची तरी वेदना मोठी वाटत नव्हती.
गाडी आली, लोक धावत चढले, सिटी वाजली, मी उभा राहिलो. ती माझ्याकडे पाहत म्हणाली, आज तू मेलास तर उद्या कुणासाठी तरी तू आठवण असशील, पण आज थांबलास तर उद्या कुणाचं तरी आयुष्य असशील. मी बसलो. त्या क्षणी मी आत्महत्या नाही तर जगणं निवडलं. आम्ही रोज भेटू लागलो. कॉफी नाही, डेट नाही, फक्त चालणं आणि बोलणं. ती मला हसवायची, मी तिला ऐकायचो. कधी प्रेमाची भाषा आली नाही, पण जिव्हाळा वाढत गेला. एक दिवस मी विचारलं, आपण काय आहोत? ती म्हणाली, ज्यांनी एकमेकांना वाचवलं ते नाव शोधत बसत नाहीत. एक दिवस ती आली नाही. फोन बंद, स्टेशन रिकामं. मन पुन्हा घाबरलं, पण तिने मला जे दिलं होतं ते माझ्याजवळ होतं, जगायची हिंमत. आज मी इतरांसाठी थांबतो जसं ती माझ्यासाठी थांबली होती. कदाचित ती पुन्हा कधीच भेटणार नाही, पण काही माणसं आयुष्यात येतात सोबत राहायला नाही, वाचवायला. ती गेल्यानंतर स्टेशन तसंच होतं. गाड्या येत होत्या, जात होत्या, लोक धावत होते, पण मात्र पण माझं आयुष्य मात्र त्या एका बाकावरच अडकलं होतं. ती नसल्यानंतर पहिल्यांदाच मला जाणवलं, कोणीतरी आपल्याला ऐकत होतं. हे किती मोठं वरदान असतं. मी रोज त्या बाकावर जाऊन बसायचो मूर्खासारखा. मनात एकच प्रश्न, ती परत येईल का? पण उत्तर कधीच आलं नाही. ती फार काही सांगायची नाही, पण जे सांगायची ते मनात कोरलं जायचं. ती म्हणायची, लोक विचारतात काय झालं, पण कोणी विचारत नाही कसं वाटतंय. ते वाक्य मला आजही झोप येऊ देत नाही. मी तिच्याबद्दल विचार करत राहिलो. ती कुठे असेल? ती जिवंत असेल ना? कधी कधी मन घाबरायचं, जर त्या दिवशी मी थांबलो नसतो तर कदाचित तीच आज माझ्यासाठी या बाकावर बसली असती. माझं आयुष्य हळूहळू बदललं. मी परत कामाला लागलो. हसण्याचा प्रयत्न केला, लोकांमध्ये मिसळलो, पण आतून मी आता वेगळा झालो होतो. कोणी दुःखी दिसलं की तिची आठवण यायची. मी ऐकायला शिकलो होतो, फक्त ऐकायला, सल्ला द्यायला नाही, उपदेश करायला नाही. कारण ती मला हेच शिकवून गेली होती. कधीकधी माणसाला उत्तर नको असतं, फक्त कोणी तरी आहे असं वाटायला हवं असतं. एक दिवस माझ्या नावाचं एक लिफाफा आला. हात थरथरत होते. आत एक छोटंसं पत्र होतं.
तू मला शोधू नकोस. मी कुठे आहे हे महत्त्वाचं नाही, तू जिवंत आहेस हेच माझं यश आहे. मी थांबले कारण कुणीतरी माझ्यासाठी कधीतरी थांबावं असं मला वाटायचं. आता तू थांब कुणासाठी तरी. मी रडलो, खूप रडलो. पहिल्यांदाच दुःखातून नाही, कृतज्ञतेतून. ती माझी प्रेयसी नव्हती, माझी मैत्रीणही नव्हती, पण ती माझं आयुष्य होती, कारण तिने मला मरणातून परत आणलं होतं. आज मी स्टेशनवर जातो, पण जाण्यासाठी नाही, थांबण्यासाठी. कुणीतरी हरवलेला दिसला की मी त्याच्या शेजारी बसतो, काही बोलत नाही, जसं ती बसायची. काही माणसं आपल्या आयुष्यात येतात, नाव ठेवायला नाही, नातं बांधायला नाही, तर आपल्याला जिवंत ठेवायला. ती गेली, पण तिने मला दिलेलं आयुष्य आजही श्वास घेते. ती थांबली म्हणून मी वाचलो.